अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भर पावसामध्ये तुम्ही या सभेला जमला हे दृश्य पाहून माझा ऊर भरून आला आहे. निश्चितपणे तुम्ही दाखवलेल्या प्रेमाचा, आपुलकीचे ऋण येत्या काळामध्ये विकास कामाच्या माध्यमातून फेडेन. केलेल्या कार्याच्या जोरावरती तुम्ही मला पुन्हा एकदा संधी द्या. येत्या वीस तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन यावेळी आम.राजेश पाटील यांनी केलं. मजरे कार्वे तालुका चंदगड येथे राजेश भावाच्या प्रेमासाठी लाडक्या बहिणी पावसात चिंब भिजल्या. मजरे कार्वे गावात दीड कोटींचा विकास निधी दिल्याबद्दल कार्वेवासियांनी आम.राजेश पाटील यांचा जाहीर सत्कार केला. याचवेळी अक्षतारूपी पाऊस बरसला. भावाच्या प्रेमाखातर बहिणीही धोधो पाऊस अंगावर झेलत भाषणाला दाद दिली. शेवटी आम.राजेश पाटील यांनीच भाषण आटोपतं घेतलं. यावेळी संग्रामसिंह कुप्पेकर, मारुती बेनके, तानाजी गडकरी, पांडुरंग बेनके, मारुती हजगुळकर, नरसिंग बोकडे, तानाजी तुपारे, शिवाजी तुपारे, शरद पाटील, नंदिनी बेनके, तेजस्विनी गडकरी, रेणुका बोकडे, रेश्मा बोकडे, म्हातारू वेसने, अशोक बोकडे, सुजाता कांबळे, ज्योती कांबळे, किशोर बोकडे, सुधीर मांजरेकर, शशिकांत परीट, प्रल्हाद गडकरी, नामदेव बेनके, संभाजी बोकडे, सूरज हरकारे, रामचंद्र हरकारे, विजय वेसने, परशुराम वेसने, मधुकर बोकडे, सुभाष हजगुळकर, सागर तुपारे, गावातील प्रमुख पदाधिकारी व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सागर बोकडे यांनी केलं तर आभार एस आर पाटील यांनी मानले. नांगनूर, खंदाळ, बसरगे, येणेचवंडी, आरगुंडी, कडलगे, तालुका गडहिंग्लज या गावातून महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. यावेळी उमेदवार राजेश पाटील, संग्रामसिंह कुप्पेकर, राजेंद्र गड्ड्यानावर, जयकुमार मनोळी, संतोष पाटील, जयसिंगराव चव्हाण, उदय देसाई, एम डी कांबळे, दीपक संधी, विनोद मोकाशी, संजय कांबळे, राहुल देसाई, शुक्राचार्य चौथे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.